आज आपण पाहणार आहोत दुप्पट तिप्पट फुगणाऱ्या अशा तांदळाच्या पापड्या. ना पळीने घालायची गरज तुम्हाला, ना वाफेव करायची, ना लाटायची, तरीसुद्धा दुप्पट तिप्पट फुगणाऱ्या अशा ह्या तांदळाच्या पापड्या आणि तुमच्या वेळेची खूप बचत. तर चला पाहूया आपण कशा बनवायच्या. नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. इथं मी 2 वाट्या पीठ घेते तांदळाचं. हे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतले. मी कसं बनवलं माहिती आहे का, मी 3 दिवस तांदूळ भिजत ठेवले. 3 दिवस तांदूळ भिजवल्यानंतर घरात सावलीलाच ते सुकवून घेतले. मग नंतर चांगले सुकले, कडकडीत झाले की गिरणीतून दळून आणले. आपण इथं 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतले. आता त्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर आपण मगाशी पीठ मोजलं ना, त्याच वाटीने 4 वाट्या पाणी घ्यायचंय. आता हे 4 वाट्या पाणी आपण चांगलं कडक होऊन द्यायचं, असं उकळून द्यायचं जरा. पाणी आता गरम होतंय आपलं, तोपर्यंत आपण ह्याच्यात ही एका वाटीला 1 चमचा घ्यायचा पापडखार. इथं 2 वाट्या पीठ घेतलंय, त्याच्यामुळं मी इथं 2 चमचे पापडखार घेतलं. त्या चमच्याने आपण इथं जिरे आणि ओव्याची पूड टाकूया. जिरे आणि ओव्याची पूड करताना जिरे आणि ओवा आहे ना, थोडा थोडासा एकदम गवळा गवळा भाजून घ्यायचा. मी आता याला 2 वाट्यांना 2 चमचे टाकले. आता बघा पाणी छान उकळलेलं आहे, एकदम खळखळ पाणी उकळतं. तर आपण आता काय करायचं, तर गॅस बंद करायचा आणि त्याच्यात हे पीठ ॲड करायचं. आता ह्याच्यात मी हे पीठ घालून घेते. पीठ घालून असं एकसारखं हलवत राहायचं. सगळं पीठ असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पीठ आपलं किती छान व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. पीठ आता छान व्यवस्थित सगळं मिक्स झालंय, छान व्यवस्थित हलवलेलं आहे मी. आता हे पीठ आहे ना, आपण एकदम पॅक बंद झाकून ठेवायचं. अर्धा तासासाठी आपल्याला हे पॅक बंद झाकून ठेवायचं आहे. तर बघा अर्धा तास झालेला आहे, पीठ आपलं एकदम छान आता शिजून गेलेलं आहे. एकदम आपण पॅक झाकलं होतं ना. आता आपण हे सगळं एक जीव मळून घेऊया.
तर आपलं हे 2 वाट्याचं पीठ बघा किती झालेलं आहे, एवढं पीठ झालंय आपलं फक्त 2 वाट्याचं. एका वाटीत आहे ना, एका वाटीत 50 पापड होत्यात, 50-55 पापड होत्यात. बघा अजून हे पीठ खूप गरम आहे. तर आपण ना हे पीठ असंच मळून घ्यायचं. लोक काय काय करतात माहितीये का, हे पीठ आहे ना कोण कोण प्लॅस्टिकमध्ये घालतं, तर प्लॅस्टिकमध्ये घालायचं नाही, गरम पीठ असतं त्यामुळे प्लॅस्टिक पागळून ते सगळं मिसळतं थोडं का होईना याच्यात, त्याच्यामुळे हे पीठ आपण हातानेच व्यवस्थित मळून घ्यायचं. अजून गरम आहे हे, तर असं हे पीठ आता गरमच आहे, खूप गरम आहे, तरीसुद्धा आपण गरम गरम ह्याच्यातच असं थोडं मळून घ्यायचं. अर्धा तास ठेवलं तर छान आता एकदम मऊसर शिजलेलं आहे. सगळं हळूहळू करून असं एकत्र गोळा करून घेऊन एकदम कणकीसारखा मळून घ्यायचा. ह्याला तेल लावायला लागत नाही, काही नाही. तुम्ही थोडासा तेलाचा हात लावला तरी काय हरकत नाही, पण पापड करताना ते अजिबात काही लागत नाही तेल. ते सगळं असं मळून घ्यायचं बघा, काही प्लॅस्टिकमध्ये घालायची जरूरत नाही, काही नाही,
एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, पीठ मळताना एवढा जर गोळा तुम्हाला एकदम मळायला जमत नसलं तर पीठ थोडं थोडं घेऊन मळायचं, पण पीठ खूप मळायला लागतं, नाहीतर पापड मध्येच असे फाटले जातात.
सगळं असा एकसारखा गोळा मळून घ्यायचा प्लॅस्टिकमध्ये. तर बघा किती छान एकदम मौसूद असा आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. कुठंही पीठ राहिलेलं नाही, काही नाही, सगळं एकसारखं मळलेलं आहे. आता ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून ठेवायच्या. तर का अशा एवढ्या साईजच्या गोळ्या बनवायच्या, म्हणजे पापड जास्त लहान पण नाहीत होत आणि जास्त मोठे पण होत नाहीत. आणि असे दाबून पेढ्यासारखे टाकायचे. आता आपले गोळे बनवून झालेले आहेत पिठाचे. आता आपण आहे ना किच्चे पापड बनवायला घेऊया. तर अशी गोळी घ्यायची, हा पुरी मेकर आहे, ह्याच्यावर गोळी घ्यायची, अशी मध्यभागी ठेवायची, खाली प्लॅस्टिक टाकलंय मी, आणि त्याच्यावर हे दुसरी प्लॅस्टिक ठेवायचे आणि हे असं प्रेस करायचं. परत ह्या साईडने थोडंसं घ्यायचं आणि इकडून प्रेस करायचं. हां, तर बघा आपले किच्चे पापड ह्या प्रकारचे होत्यात. बघा किती एकदम गोल होत्यात, किती पातळ आहेत, जाड नाहीत, काही नाही, एकदम मस्त होत्यात, तुटत नाहीत, काही नाही. तेलाचा आपल्याला एक टिपका सुद्धा लावायला लागत नाही. बघा एक थेंब सुद्धा नाही तेलाचा, असे सुंदर पापड होत्या त्याच्यावर. बघा हे आपल्या आता 2 वाटी पिठात 100 पापड्या झालेल्या आहेत, 100च्या वरच झाल्यात थोड्याफार. आता ह्या चांगल्या कडक उन्हात 2 दिवस वाळवून घ्यायच्या. तर हे बघा 2 दिवस ह्या उन्हात वाळवलेल्या पापड्या आहेत. बघा किती एकदम पातळ झालेले आहेत, जाड नाहीत, काही नाहीत, एकदम मस्त झालेले आहेत हे पापड्या.